राधानगरी धरण नसतं तर आमची काय अवस्था असती हे आम्ही विचार देखील या ठिकाणी करू शकत नाही. हे वास्तव आपल्या Kolhapur जिल्ह्याचं प्रामुख्यानं आहे. ही पुण्याई जर आमच्या पदरात या कुटुंबानं टाकली असेल, ही पुण्याई जर श्रीमंत शाहू महाराजांनी आम्हाला दिलाई असेल दिली असेल तर आता आमची जबाबदारी आहे या पुण्याईची परतफेड करायची, आमची जबाबदारी आहे या उपकाराची परतफेड करायची. आज सहा हजार रुपये आमच्या खात्यावर येतात. डीएपीचा दर काय वाढला हे प्रत्येक शेतकऱ्याला माहित आहे. युरियाचं टिक्का पंचेचाळीस किलो होतं ते चाळीस किलो झालं, दर मात्र हाय तोच आहे. ही वास्तवता आपल्या समोर त्या ठिकाणी आहे. भाजपनं गेल्या दहा वर्षामध्ये लुटायचं काम सातत्यानं, सामान्य माणसाला लुटायचं काम सातत्यानं त्या ठिकाणी केलेलं आहे. ही निवडणूक भाजप विरुद्ध जनता अशी निवडणूक आहे. चंदगड पासून करवीरच्या शेवटच्या गावापर्यंत लोकांच्या मनामध्ये उत्साह आहे की आज आमच्या राजाला मतदान करण्याची संधी आम्हाला मिळते. जिल्हा काँग्रेसचा अध्यक्ष म्हणून मी या ठिकाणी मुद्दामून आपल्याला सांगतो की महाराज खासदार होणार, निश्चितपणे होणार. मी जाहीरपणे आपल्याला सांगतो की महाराज खासदार झाल्यानंतर आम्ही एक व्यवस्था जयंत पाटील साहेब केलेली आहे की या जिल्ह्यातल्या मतदारसंघातल्या प्रत्येक तालुक्यामध्ये खासदारांचं स्वतंत्र ऑफिस असेल. इंडिया आघाडी वज्रमूठ सभा या सभेचे अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष सन्माननीय जयंत पाटील साहेब, श्रीमंत छत्रपती शाहू महाराजजी, युवराज संभाजीराजे छत्रपती, आमदार पी एन पाटील साहेब, आमदार जयंत आसगावकरजी, आमदार जयश्रीताई, आमदार ऋतुराज पाटील, आमदार राजूबाबा आवळे, गोपाळरावजी पाटील, अप्पी पाटील, भारत पाटणकर, नंदाताई, माजी आमदार संजय बाबा, सुरेश साळुकीजी, स्वातीताई कोरी, विजयरावजी देवणे, संजयजी पवार, सुनील शिंत्रे, त्याचबरोबर भारत पाटणकर साहेब, सर्वच इंडिया आघाडीतील सर्वच प्रमुख मंडळी, सन्मान्य व्यासपीठ आणि समोर या Kolhapur जिल्ह्याच्या रणांगणामध्ये इतिहास घडवण्यासाठी या वज्रमूठ सभेसाठी उपस्थित असणारे कोल्हापुरातील स्वाभिमानी नारा घेऊन या ठिकाणी उपस्थित असलेले तमाम बंधू आणि भगिनी आणि तरुण मित्र, लोकसभेचं रणांगण सुरू झालेलं आहे आणि अगदी आज सात तारीख आहे. पुढच्या सात तारखेला संध्याकाळी तुम्ही सगळेजण याद्या घेऊन येणार आहात या वाजता की एवढं मतदान झालं, एवढं आपल्याला पडणार आहे आणि एवढं होणार आहे. हीच वेळ असणार आहे. उद्याच्या सात तारखेला या विजयाचा जल्लोष आपल्याला साजरा करण्याचा आणि हीच सात तारीख असणार आहे या महाराष्ट्राला दिशा देणारा निर्णय घेण्याचा. आणि म्हणून हा निर्णय घेत असताना श्रीमंत छत्रपती शाहू महाराजांच्या बाजूनं तो निर्णय घ्यावा. इंडिया आघाडी, महाविकास आघाडी म्हणून आम्ही सर्वांनी आदरणीय शाहू महाराजांना विनंती केली.
या देशामध्ये चाललेलं एक गढूळ वातावरण, या देशामध्ये बिघडलेली परिस्थिती, या परिस्थितीमध्ये एक विचाराची लढाई या Kolhapur च्या मातीतून लढली गेली पाहिजे आणि ती लढण्याचं सामर्थ्य कुणामध्ये असेल तर ते फक्त आणि फक्त शाहू महाराजांच्या मध्ये आहे, हे आम्ही सातत्यानं या ठिकाणी सांगितलं. आणि आदरणीय शाहू महाराजांनी निर्णय घेतला की या लढाईमध्ये आपण मागं राहायचं नाही, लीड फ्रॉम the front या पद्धतीनं या लढाईमध्ये सहभागी होण्याची भूमिका त्यांनी स्वीकारली आणि आम्हा महाविकास आघाडी आणि आमच्या सर्व घटक पक्षांनी अगदी Kolhapur मध्ये उमेदवारी देण्याची भूमिका त्या ठिकाणी स्वीकारली. आजचा काळ, आजची परिस्थिती अगदी दिलीप पवार साहेबांच्या पासून ते भारत पाटणकर साहेबांनी सगळ्यांनी सांगितलेलं आहे. आपल्याला सगळ्यांना कळतंय की या देशातलं आणि राज्यातलं वातावरण विचित्र होत चाललेलं आहे. सर्व धर्म समभाव बाजूला ठेवून लोका लोकांच्या मध्ये तेढ निर्माण करणारं वातावरण आज दुर्दैवानं या ठिकाणी पुढे आलेलं आहे. ही परिस्थिती बदलायची असेल, हे चित्र आपल्याला बदलायचं असेल तर तुमची आमची सर्वांची जबाबदारी येणाऱ्या भविष्यकाळात असणार आहे. पासष्ट वर्ष काँग्रेसनं या देशाला एका उंचीवर घेऊन जाण्याचा प्रयत्न सातत्यानं त्या ठिकाणी केला, परंतु गेल्या दहा वर्षामध्ये देशाची प्रगती झाली का काही लोकांची प्रगती झाली हे देशातल्या जनतेला आता कळून चुकलेलं आहे. एका बाजूला महागाईचा मारा चालू आहे, एका बाजूला बेरोजगारी वाढत चाललेली आहे, एका बाजूला जीएसटीच्या माध्यमातून कंबरडं मोडण्याचं काम हे भाजपचं सरकार या ठिकाणी करते. आणि म्हणून या सगळ्या परिस्थितीचा आढावा घेतल्यानंतर काँग्रेस पक्ष असेल, इंडिया आघाडी असेल, या सगळ्यांनी देशामध्ये एक निर्णय घेतला की इंडिया आघाडीच्या माध्यमातून एक आव्हान निर्माण करायचं आणि हे आव्हान चांगल्या पद्धतीनं सकारात्मकरित्या लोकांच्या हिताचं आव्हान निर्माण करण्याची भूमिका इंडिया आघाडी आणि महाविकास आघाडीनं त्या ठिकाणी घेतली. आज देशामध्ये दोन हजार चौदाला विरोधी पक्षाला एकतीस टक्के मतं पडली, एकोणीसला सदतीस टक्के मतं पडली, उलट्या बाजूला त्रेसष्ट टक्के मतं होती. आज इंडिया आघाडीचा प्रयत्न जो काय झालाय दोनशे ते अडीचशे जागांवर एकास एक लढत देण्याची भूमिका इंडिया आघाडीने घेतलेली आहे. मी हे मुद्दामून आपल्याला का सांगतोय, कारण की सोशल मीडियाच्या माध्यमातून वेगवेगळे मेसेजेस आपल्या समोर येतात. आज आकडेवारी अनेक राज्यातली आकडेवारी आज समोर आलेली आहे. विरोधी पक्ष हा दोनशे आणि दोनशे चौदाच्या पुढे जात नाही, ही आकडेवारी निश्चितपणे त्या ठिकाणी आलेली आहे. आणि म्हणून आत्मविश्वासानं ही लढाई करण्याची जबाबदारी आपल्याला प्रामुख्याने येणाऱ्या भविष्यकाळात घ्यावी लागेल.
विजय आपला निश्चित आहे, परंतु गाफील लावून आपल्याला या ठिकाणी चालणार नाही. विरोधी पक्षाचं काय चाललंय याच्यापेक्षा शाहू महाराजांचा विचार हा घराघरामध्ये पोचवायचं काम आपल्याला करावं लागेल. राधानगरी धरणापासून ते राजारामपुरीपर्यंत, शाहूपुरीपर्यंत आदरणीय शाहू महाराजांचा पदस्पर्श हात सगळीकडे लागलेला आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतो. आज विकासाच्या गप्पा आपण मारत असताना, विकासाच्या चर्चा करत असताना ज्याचा उल्लेख संभाजीराजेंनी केला की पन्नास वर्ष Kolhapur जिल्हा हा पुढे घेऊन जाण्याचं काम त्या काळामध्ये शाहू महाराजांनी खऱ्या अर्थानं केलं. राधानगरी धरण नसतं तर आमची काय अवस्था असती हे आम्ही विचार देखील या ठिकाणी करू शकत नाही. हे वास्तव आपल्या Kolhapur जिल्ह्याचं प्रामुख्यानं आहे. ही पुण्याई जर आमच्या पदरात या कुटुंबानं टाकली असेल, ही पुण्याई जर श्रीमंत शाहू महाराजांनी आम्हाला दिलाई असेल दिली असेल तर आता आमची जबाबदारी आहे या पुण्याईची परतफेड करायची, आमची जबाबदारी आहे या उपकाराची परतफेड करायची. आजपर्यंत शाहू महाराज कधी या निवडणुकीच्या रणांगणात आले नव्हते. आम्ही सगळ्यांनी विनंती केली की या गढूळ वातावरणामध्ये तुम्ही आला पाहिजे आणि ते आज या उत्साहानं यामध्ये आलेले आहेत. आता कोल्हापूरकर म्हणून तुमच्या आमच्या सर्वांची जबाबदारी असणार आहे की जे शिवधनुष्य आज या ठिकाणी उचललेलं आहे, ज्या पद्धतीने आज महाराज या ठिकाणी पुढे आलेले आहेत, तुमच्या आमच्या सर्वांची जबाबदारी असणार आहे की जबाबदारी पूर्ण करण्याचं काम येणाऱ्या भविष्यकाळात आपल्याला त्या ठिकाणी करावं लागणार आहे. ही लढाई मगाशी म्हणल्याप्रमाणे कोल्हापूरकरांची लढाई आहे. कोल्हापूरची अस्मिता, कोल्हापूरचा स्वाभिमान, कोल्हापूरचा अभिमान हा दिल्लीमध्ये खासदार म्हणून ते जाणार आहेत हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवलं पाहिजे. आपल्या अस्मितेची लढाई आहे, आपल्या अभिमानाची लढाई या ठिकाणी असणार आहे की शाहू महाराज हे खासदार होणार आहेत. उद्याच्या भविष्यकाळात कोल्हापूरच्या विकासाला जी गती लागणार आहे, आज महाराज दिल्लीमध्ये गेल्यानंतर कुठेही अपॉइंटमेंटची गरज लागणार नाही, कुठे गेले तर काम कुठेही तटणार नाही. मागच्या लोकांनी काय केलं याच्यापेक्षा भविष्यकाळातल्या विकासाला गती देण्याचा प्रयत्न महाराजांच्या माध्यमातून निश्चितपणे त्या ठिकाणी होणार आहे. कारण की आज ही विकासाचा रथ ज्याचा उल्लेख आपण सातत्यानं करतो, आज रेल्वे स्टेशन आपण जे काय बघतो हे रेल्वे स्टेशन मिरजेपर्यंत आलं होतं. त्या काळामध्ये शाहू महाराजांनी आपल्या खजिन्यातला पैसा दिला आणि हे रेल्वे स्टेशन कोल्हापूरमध्ये आणण्याचं काम त्या ठिकाणी केलं. आज ज्या एअरपोर्टच्या विकासाची आम्ही चर्चा करतोय तो एअरपोर्ट छत्रपती राजाराम महाराजांनी त्या काळामध्ये सुरू केला, म्हणून आज कोल्हापूरला एअरपोर्टची सुविधा देण्याचं भाग्य आपल्याला त्या ठिकाणी लाभलं. म्हणजे या Kolhapur जिल्ह्यातल्या प्रत्येक विकासाच्या पायामध्ये श्रीमंत शाहू महाराजांचा, राजाराम महाराजांचा, शहाजी महाराजांचा आणि विद्यमान शाहू महाराजांचा वाटा हा सिंहाचा राहिलेला आहे, हे आपण विसरून या ठिकाणी चालणार नाही. या सगळ्याची जाणीव आपल्याला असेल तर जबाबदारी उन्हाळ्या उद्याच्या भविष्यकाळात तुमची आमची या ठिकाणी असणार आहे. आज काँग्रेस पक्षाचे उमेदवार म्हणून आदरणीय महाराज तुमच्या आमच्यासमोर त्या ठिकाणी आलेले आहेत. काँग्रेस पक्षानं आमचे नेते आदरणीय सोनियाजी असतील, राहुलजी असतील, खरगे साहेब असतील, यांनी काँग्रेस पक्षाचा जाहीरनामा या देशासाठी काढलेला आहे. काँग्रेस पक्षानं आपला जाहीरनामा काढलेला आहे. आता महाविकास आघाडीचा देखील आमचा स्वतंत्र जाहीरनामा हा महाराष्ट्रासाठी निघेल, इंडिया अलायन्सचा स्वतंत्र जाहीरनामा निघेल, परंतु काँग्रेस पक्षानं जो जाहीरनामा काढलेला आहे त्यामध्ये बेरोजगारी हा महत्त्वाचा विषय घेतलेला आहे. आज एखादा तरुण या देशामध्ये ज्यावेळी पदवीधर होईल, ज्या दिवशी पदवीधर होईल त्याला त्या दिवशी एक लाख रुपये देण्याची भूमिका काँग्रेस पक्षानं त्या ठिकाणी घेतली, त्याला मदत करण्याची भूमिका काँग्रेस पक्षानं स्वीकारलेली आहे. सत्ता इंडिया अलायन्सची आल्या आल्या तीस लाख नोकऱ्यांची भरती, सरकारी नोकऱ्यांची भरती करण्याची घोषणा काँग्रेस पक्षानं त्या ठिकाणी केलेली आहे. गरीब माझ्या भगिनींना वर्षाला एक लाख रुपये अनुदान देण्याची भूमिका त्या ठिकाणी स्वीकारलेली आहे. ज्या शेतकऱ्यांच्या जीवावर हा देश चालला जातो, बावन्न टक्के उत्पन्नाचं स्तोत्र या शेतकऱ्यांच्या जीवावर आहे. आज भारताच्या लोकसंख्येचा विचार केला तर किमान साठ टक्के लोक या शेतीवर अवलंबून आहेत. या सगळ्या शेती अवजारांचा जीएसटी रद्द करण्याची भूमिका काँग्रेस पक्षानं त्या ठिकाणी घेतलेली आहे. असे अनेक चांगले मुद्दे, मनरेगाची या ठिकाणी हजेरी चारशे रुपये घेण्याची भूमिका काँग्रेस पक्षाने स्वीकारलेली आहे. महिलांचा सन्मान असू दे, बेरोजगारीला उत्तर देण्याचा प्रयत्न असू दे, रोजगार देण्याचा प्रयत्न असू दे, ज्याचा उल्लेख पी एन पाटील साहेबांनी केला, अग्निवीर योजना बंद करून कायमस्वरूपी सैनिक भरती केली जाईल ही घोषणा काँग्रेस पक्षानं त्या ठिकाणी केलेली आहे. हे सगळं जर सत्यात उतरायचं असेल, या सगळ्याचा लाभ या देशातल्या शंभर कोटी जनतेला या ठिकाणी द्यायचा असेल तर तुमची आमची जबाबदारी येणाऱ्या भविष्य काळात असणार. काँग्रेस पक्षाचे खासदार, महाविकास आघाडीचे खासदार, इंडिया अलायन्सचे खासदार हे जास्तीत जास्त प्रमाणात कसे निवडून येतील हा विचार येणाऱ्या भविष्यकाळात तुम्हाला आम्हाला सर्वांना त्या ठिकाणी करावा लागणार आहे. आता उलट्या बाजूला अनेक गोष्टी या ठिकाणी सांगितल्या जातील, कोण काय म्हणतंय याचा विचार न करता आपण आपली भूमिका ठाम ठेवूया. आपण मी म्हणलं तसं आपली अस्मिता या निवडणुकीमध्ये लागलेली आहे, आपला आपला अभिमान या निवडणुकीमध्ये आहे, आपला स्वाभिमान या निवडणुकीमध्ये आहे. ते कुठल्याही परिस्थितीत खासदार म्हणून गेले पाहिजेत ही भूमिका आपल्याला या ठिकाणी स्वीकार लागेल. आज भाजपची मंडळी येतील, उद्याच्या भविष्य काळात या Kolhapur जिल्ह्यामध्ये अनेक भाषणं होतील, पुढच्या काळामध्ये अमकं करतो तमकं करतो सांगितलं जाईल, परंतु गेल्या दहा वर्षामध्ये केंद्राच्या माध्यमातून तुम्ही काय केलं याचं उत्तर तुम्ही देणं अपेक्षित या ठिकाणी असणार आहे. खताच्या किमती किती वाढवल्या, आज सहा हजार रुपये आमच्या खात्यावर येतात. डीएपीचा दर काय वाढला हे प्रत्येक शेतकऱ्याला माहित आहे. युरियाचं टिक्का पंचेचाळीस किलो होतं ते चाळीस किलो झालं, दर मात्र हाय तोच आहे. ही वास्तवता आपल्या समोर त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून या सगळ्या गोष्टीचा सरासर विचार केल्यानंतर आपल्याला लक्षात येईल की भाजपनं गेल्या दहा वर्षामध्ये लुटायचं काम सातत्यानं, सामान्य माणसाला लुटायचं काम सातत्यानं त्या ठिकाणी केलेलं नाही. आज छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ स्मारक अरबी समुद्रामध्ये भूमिपूजन होऊन आज आठ वर्ष झालं, काय झालं त्या स्मारकाचं, त्याचं उत्तर भाजप त्या ठिकाणी देत नाही. Kolhapur मध्ये येणार आहात, मला जाहीरपणे भाजपच्या लोकांना या ठिकाणी सांगायचं आहे, जाहीरपणे त्यांना मला जाब विचारायचा आहे, ज्या भूमीमध्ये तुम्ही येणार आहात, शाहू महाराजांचं नाव घेणार आहात, शिवाजी महाराजांचं नाव घेणार आहात, गेले दहा वर्ष छत्रपती राजाराम महाराजांचं नाव एअरपोर्टला द्या ही मागणी आहे, तुम्ही का केली नाहीत याचं उत्तर द्या आणि Kolhapur मध्ये पाऊल टाका. तुम्हाला सभा घ्यायची असेल, तुम्हाला या Kolhapur मध्ये यायचं असेल तर या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आम्हाला अपेक्षित कोल्हापूरकर म्हणून या ठिकाणी असणार आहे. फक्त निवडणुकीपुरता शिवाजी महाराजांचा नावाचा वापर करायचा, शाहू महाराजांचा नावाचा वापर या ठिकाणी करायचा. आज आपण बघतो गेल्या पाच वर्षामध्ये या राज्यातल्या मग भगतसिंग कोश्यारींपासून असेल, महात्मा फुलेंचा अपमान असू दे, सावित्रीबाई फुलेंच्या बद्दलची वक्तव्य असू देत, छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मस्थळावरचे वक्तव्य असू देत, शाहू महाराजांच्या बद्दलच्या संदर्भातले असू देत, या सगळ्या गोष्टी या मंडळींनी सातत्यानं केला. जो इतिहास आहे तो इतिहास बदलण्याचं काम ही मंडळी करतात. या देशामध्ये महात्मा गांधींची जयंती आणि पुण्यतिथी गेले साठ सत्तर वर्ष आम्ही साजरी करत आलो किंवा या ठिकाणी मानत आलो. पुण्यतिथीला त्यांचं स्मरण करत आलो, जयंतीला त्यांचे आभार मानले की अहिंसेच्या मार्गाने आम्हाला स्वातंत्र्य महात्मा गांधींनी या ठिकाणी दिलं. परंतु दुर्दैवानं गेल्या दहा वर्षामध्ये याच देशामध्ये नथुराम गोडसेंची जयंती साजरी होते याच्यासारखं दुर्दैव कुठलं नाही, याच्यासारखं दुर्दैव कुठलं नाही. आणि उघड्या डोळ्यानं आम्ही हे बघतोय, उघड्या डोळ्यानं आम्ही हे पाहतोय, ज्या महापुरुषानं आज जी ट्वेंटीचं संमेलन या देशामध्ये झालं, जगातले सगळे पंतप्रधान राष्ट्राध्यक्ष आले, कुठे गेले? महात्मा गांधींना अभिवादन करायला दिल्लीला या ठिकाणी गेले. महात्मा गांधींची ओळख पुसू शकत नाही एवढं कर्तृत्व कर्तृत्व आदरणीय महात्मा गांधींचं या ठिकाणी. परंतु हा इतिहास पुसायचं काम ही मंडळी करतायत. नवा इतिहास समोर ठेवण्याचा प्रयत्न या मंडळींच्या माध्यमातून होतोय. आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे, महाराष्ट्र ही संतांची भूमी राहिलेली आहे, महाराष्ट्राला नेहमी इतिहास राहिलेला आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास राहिलेला आहे, शाहू महाराजांचा इतिहास राहिलेला आहे. हा इतिहास होता म्हणून या भूमीनं भूगोल घडवायचं काम प्रामुख्यानं केलेलं आहे. हा इतिहास पुसण्याचं काम ही मंडळी सातत्यानं करतायत. आपल्याला इतिहास जपायचा आहे, ह्या इतिहासाला पुढे घेऊन नव्या पिढीला साथ घालायची आहे, नव्या पिढीला या ठिकाणी प्रोत्साहित करायचं आहे आणि हे करण्याची वेळ या लोकसभेमध्ये आलेली आहे. ही जबाबदारी आपली असणार आहे. आज महाराज हे आपले उमेदवार आहेत. ही निवडणूक जनतेची निवडणूक आहे. मी गेले सातत्यानं महिनाभर सांगतोय, ही निवडणूक भाजप विरुद्ध जनता अशी निवडणूक आहे. जनतेने ही निवडणूक हातात घेतलेली आहे आणि येणाऱ्या भविष्यकाळात जनताच या निवडणुकीच्या माध्यमातून जो काही महागाईचा मार आहे, जो भ्रष्टाचाराचा मार आहे, इलेक्ट्रॉल बॉन्डच्या माध्यमातून पैसे गोळा करण्याचं जे काही षडयंत्र या देशानं पाहिलं, या सगळ्याला उत्तर देण्याची भूमिका आपल्याला स्वीकारावी लागेल. आज निवडणुकीला आम्ही जातोय. मागच्या दोन अडीच वर्षामध्ये आदरणीय उद्धव ठाकरे साहेब असतील किंवा जयंत पाटील साहेब असतील, या सगळ्यांच्या माध्यमातून महाविकास आघाडीचं सरकार, थोरात साहेब असतील, आम्ही या ठिकाणी चालवलं. वीज दराच्या बाबतीत आत्ता मात्र सरकार बदलल्यावर आपल्या लक्षात आलं असेल की वीज दरामध्ये जयंत पाटील साहेब वाढ केली. तीनशे युनिट आज एखादा वापरत असेल, आज घरी जाऊन बघा, जे जे तीनशे युनिट वापरतात त्यांना वर्षाला दहा हजार एकशे चौसष्ट रुपयाचा भुर्दंड वाढलेला आहे. कुणी केलं? आत्ताचं महायुतीचं सरकार. महायुती सरकारने निर्णय घेतला, विजेचे दर वाढवले, इरिगेशनचे दर वाढवले, पाणीपट्टी आता दहा हजार रुपयेवर त्या ठिकाणी केली. म्हणजे सगळ्या बाजूनं सगळ्या सामान्य माणसाला अडचणीत आणण्याचं काम ही मंडळी या ठिकाणी करतायत. ह्याला एकच उत्तर आहे, येणारी सात तारीख याला उत्तर असणार. आणि म्हणून माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे, निव अजून बऱ्याच सभा होणार आहेत, अनेक विषय पुढे येतील, ज्या ज्यावेळी जसे जसे बॉल टाकले जातील तशी तशी आपण बॅटिंग करत राहूया. सुरुवात आपल्याकडनं करायला नको, बॉल येऊ द्यात, बॅटिंग चालू ठेवूया. अजून महिनाभर आपल्याला बॅटिंग करायची आहे, फिल्डिंग तुम्ही टाईट ठेवा, कुठेही अडचण या निवडणुकीमध्ये येणार नाही. चांगलं वातावरण आहे. चंदगडपासून करवीरच्या शेवटच्या गावापर्यंत लोकांच्या मनामध्ये उत्साह आहे की आज आमच्या राजाला मतदान करण्याची संधी आम्हाला मिळते, आम्हाला या पुण्याईचं काम करण्याची संधी मिळते, आम्हाला उपकारातून या ठिकाणी ही फेडण्याची संधी आम्हाला त्या ठिकाणी मिळते. हा विचार प्रत्येक सामान्य माणसामध्ये त्या ठिकाणी. परंतु कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे, तीस दिवस आहेत, पुढच्या सात तारखेला मतदान आहे, पाच दिवस आपले सुट्टी असणार आहे, पाडवा आपला आहे, ईद आहे, रामनवमी आहे, परत आंबेडकर जयंती आहे, असे चार पाच दिवस आपले जाणार आहेत. फॉर्म आपला सोळा तारखेला फॉर्म भरणार आहे, तो कसा भरायचा याचा निर्णय आम्ही सगळी मंडळी आता ही बैठक झाल्यानंतर बसणार आहे. कुठं लोकांनी यायचं आहे, कसं नियोजन करायचं आहे, ती सगळी चर्चा आम्ही उद्या आपल्याला निश्चितपणे त्या ठिकाणी सांगू. सोळा तारखेला आपल्याला फॉर्म भरायचा आहे. ह्या सगळ्या बावीस पंचवीस तेवीस दिवसामध्ये लोकांच्या पर्यंत पोहोचण्याचं काम आपल्याला त्या ठिकाणी करावं लागेल. आणि म्हणून इथं आलेल्या तालुक्यातल्या प्रत्येक कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे, काल चंदगडमध्ये आम्ही निर्णय घेतला की अकरा तारखेला, अकरा तारीख ना चंदगड, अकरा तारखेला चंदगडमधल्या प्रत्येक गावामध्ये शाहू महाराजांचं पॅम्पलेट घर टू घर या ठिकाणी वाटलं जाईल. तसं प्रत्येक तालुक्यानं निर्णय घ्या एक तारीख ठरवा आणि इंडिया अलायन्स महाविकास आघाडीच्या प्रत्येक गावामध्ये सकाळ आणि संध्याकाळ शाहू महाराजांचा पॅम्पलेट हे प्रत्येक घराघरामध्ये पोचलं पाहिजे, या दृष्टीनं नियोजन आपण त्या ठिकाणी करा. वातावरण चांगलं आहे, दहा पैकी नऊ जण सांगतात आम्ही महाराजांना मतदान करणार, परंतु सात तारखेपर्यंत वातावरण टिकवायचं काम तुमची आमची जबाबदारी येणाऱ्या भविष्यकाळात या ठिकाणी असणार. हे चांगलं वातावरण मतदान पेटीपर्यंत टिकवायचं काम आपल्याला त्या ठिकाणी करावं लागेल. काँग्रेसच्या कार्यकर्त्याला प्रामुख्यानं माझी विनंती असणार आहे, ही काँग्रेसची उमेदवार आहे, मुलगीची बाजू आपली आहे, लक्षात ठेवा, थोडं मागं राहा. शिवसेना, राष्ट्रवादी, इंडिया आघाडी सगळ्यांना पुढे घ्या, त्यांच्या बरोबर काम करा आणि सगळ्यांच्या माध्यमातून लोकांच्या पर्यंत पोहोचण्याचं काम आपण या ठिकाणी करा. मी असेल, पी एन पाटील असतील, आम्ही सगळी मंडळी जिथं तुम्ही बोलवाल, काही अडचणी असतील त्या अडचणी सोडवायचं काम आपण या ठिकाणी करूया. आज हा कार्यकर्त्यांचा मेळावा आपण बोलवलेला आहे, ही जाहीर सभा नाही. प्रमुख प्रमुख कार्यकर्ते जयंत पाटील साहेब त्या ठिकाणी आलेले आहेत, या सहा मतदारसंघातले, नऊ तालुक्यातले. मेळावा मोठा होईल त्यावेळी ताकद Kolhapur ची आणि शाहू महाराजांची निश्चितपणे महाराष्ट्र बघेल हे जाहीरपणे आपल्याला या ठिकाणी सांगतो. परंतु गाफील न राहता पुढच्या वीस बावीस दिवसामध्ये ताकदीनं आपण सगळ्यांनी कामाला लागावं ही माझी विनंती असणार आहे. आदरणीय महाराजांचा दौरा आपण प्रत्येक तालुक्यामध्ये दोन दोन दिवस ठेवलेला आहे. नऊ तालुक्यामध्ये दोन दिवस, अठरा दिवस महाराज प्रत्येक तालुक्यामध्ये जाऊन येणार आहेत. आणि मग प्रत्येक तालुक्यामध्ये आपण सभांचं नियोजन करतोय. एक दिवस चंदगड, गडहिंग्लज, आजऱ्याच्या सभा होतील, करवीरमध्ये दोन तीन सभा होतील, गगनबावड्याची एक सभा होईल, पन्हाळ्याची एक सभा होईल, राधानगरी, भुदरगड सगळ्या तालुक्यामध्ये आपल्या प्रामुख्यानं सभा त्या ठिकाणी होईल. आम्ही आदरणीय पवार साहेब, उद्धव ठाकरे साहेब आणि थोरात साहेबांना विनंती केलेली आहे की एक तारीख जयंत पाटील साहेब आम्हाला द्यावी, एक मोठी सभा आपल्याला Kolhapur ला आम्हाला या सगळ्या प्रमुख नेत्यांची अपेक्षित आहे, ती तारीख आम्हाला मिळाली तर निश्चितपणे आम्ही त्या तारखेची तयारी त्या ठिकाणी करू. आज वेगवेगळ्या पद्धतीनं अनेक गोष्टी सांगितल्या जातात, परंतु जिल्हा काँग्रेसचा अध्यक्ष म्हणून मी या ठिकाणी मुद्दामून आपल्याला सांगतो की महाराज खासदार होणार, निश्चितपणे होणार. मी जाहीरपणे आपल्याला सांगतो की महाराज खासदार झाल्यानंतर आम्ही एक व्यवस्था जयंत पाटील साहेब केलेली आहे की या जिल्ह्यातल्या मतदारसंघातल्या प्रत्येक तालुक्यामध्ये खासदारांचं स्वतंत्र ऑफिस असेल, खासदारांचं स्वतंत्र ऑफिस असेल. चंदगडच्या माणसाला पत्र यायचं महाराजांचं Kolhapur ला यावं लागणार नाही. सही केलेली पत्र आमची चंदगडला असतील, आजऱ्यामध्ये असतील, गडहिंग्लजमध्ये असतील, राधानगरीमध्ये असतील, गगनबावड्यामध्ये असेल. एखाद्या वैद्यकीय उपचाराची खासदारांचं पत्र पाहिजे, आता गेलं तर खासदार भेटत नाहीत, सही करायला तीन दिवस लागतात. बरोबर आहे ना संजयराव?
ही परिस्थिती होणार नाही. खासदार महाराज ज्यावेळी खासदार होतील सगळी व्यवस्था ही आपल्याला निश्चितपणे त्या त्या तालुक्यात, मी आपल्याला जाहीरपणे सांगतो, सात तारखेला निकाल लागला की जुलै एक महिना मला द्या, एक महिन्यामध्ये पंधरा ऑगस्टला या सगळ्या मतदारसंघामध्ये स्वतंत्रपणे खासदारांचं प्रत्येक तालुक्यामध्ये ऑफिस असेल हे जाहीरपणे मी आपल्याला सांगतो. स्वतंत्र तिथं स्टाफ असेल, तो खासदारांच्या कामकाजाबद्दल नियोजन करेल. चंदगडमधल्या माणूस आला, उद्या खासदार शाहू महाराजजी Kolhapur आत कधी भेटणार आहेत तुम्हाला चंदगडमध्ये माहिती मिळेल. उद्या मंगळवारी महाराज Kolhapur ला आहेत, तुम्ही जाऊ शकता, कोणी जाऊ शकता आणि भेटू शकता. या पद्धतीची व्यवस्था आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत. आज ज्याचा उल्लेख मगाशी भाषणामध्ये पी एन साहेबांनी का कुणीतरी केला, ज्यावेळी संधी होती त्यावेळी राजराजवाडे बांधले नाहीत, परंतु राधानगरी धरण बांधायचं काम महाराजांनी केलं. आज महाराज खासदार झाल्यानंतर देखील तुमच्यासाठी चोवीस तास उपलब्ध असणार आहेत. उद्याच्या भविष्यकाळात सामान्य माणसाला हा हे खासदार आपले आहेत या भूमिकेतून शाहू महाराज आपल्याला उपलब्ध असतील हा विश्वास काँग्रेसचा अध्यक्ष म्हणून मी आपल्याला या ठिकाणी देतो. आणि येणारा पुढचा महिनाभर रात्र वैऱ्याची आहे या भूमिकेतून कामाला लागा. उलट्या बाजूला कोण काय बोलतंय याच्यावर लक्ष देऊ नका. लोकांना आता कळून चुकलेलं आहे, संजय पवारांनी चोवीस कॅरेट बेंटेक्स सगळं सांगितलेलं आहे. आता लोकांनी जे काय आहे तो निर्णय येणाऱ्या सात तारखेला लोक निश्चितपणे घेतील आणि प्रचंड मतानं श्रीमंत छत्रपती शाहू महाराजांना निवडून देतील एवढा विश्वास व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शाहू महाराज की छत्रपती शाहू महाराज की जय.
जय. जय. जय.